अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आज आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीनिमित्त पंचामृतने दत्तगुरूंचा, स्वामींचा, सगळ्या देवीदेवतांचा अभिषेक झाला आणि एक मनाला प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं नेहमीच आपल्या घरामध्ये अध्यात्म आणि पूजा झाल्यानंतर. तर स्वप्नामध्ये स्वामींचा दृष्टांत झाला आणि पुन्हा एकदा ह्या वटवृक्ष पादुका घरी आल्या. तर त्या घरी कशा आल्या ह्या तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळते. तर बऱ्याच ताई म्हणतील की तुम्ही ताई त्यांची प्राणप्रतिष्ठा शॉपवरती केली होती. तर बरंचसंच मी पूजा साहित्यामधलं किंवा बरंचसं देवघरामधले देवसुद्धा मी शॉपवरती नेले होते. म्हणजे त्रिशूळ असेल, स्वामींच्या पादुका असतील किंवा कलश स्थापन केला होता. पण काय असतं ना की एवढ्या वर्षानुवर्ष एका ठिकाणी पूजा होते आणि तिथून अचानक स्थान बदललं की भरपूरशा गोष्टी आपल्या आयुष्यामधल्या बदलतात. ह्याचा अनुभव मलासुद्धा आलेला आहे. आणि ह्या पादुका पुन्हा घरी आणण्याचं कारण असं खास आहे, तुम्हाला ऐकूनसुद्धा आश्चर्य वाटेल. स्वामींनी स्वप्नात येऊन दृष्टांत दिला आणि लगेचच ह्या पादुका मी आज घरी आणल्या. त्याच्यावरती पंचामृतने अभिषेक केल्या. वटवृक्षाच्या पादुका आहेत, पुन्हा एकदा मी त्यांची प्राणप्रतिष्ठा घरी केलेली आहे. तर आज दत्त जयंतीनिमित्त सर्व ताईंना, सर्व दादांना आणि सर्व स्वामी भक्तांना स्वामीमय शुभेच्छा. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात अगोदर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्हाला स्वामींचा अनुभव ऐकायचा असेल की पादुका घरी कशा आल्या, तर अगदी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जसे तुम्हाला स्वामींचे अनुभव येतात तसे मला सुद्धा भरपूरसे स्वामींचे अनुभव येतात. तर बऱ्याचशाच ताईंचा आता प्रश्न असेल की शीतलताई स्वामींच्या पादुका घरी कशा काय आल्या, तुम्ही तर त्या पादुका शॉपवरती ठेवल्या होत्या. तर तुम्हाला एक छोटासा स्वामींचा झालेला दृष्टांत मी शेअर करते आज दत्त जयंतीच्या निमित्ताने. तर स्वामींचे भरपूरसे अनुभव आहेत, भरपूरशी प्रचिती आहे. त्यातला हा एक अनुभव म्हणा, दृष्टांत म्हणा, स्वामींचं दर्शन म्हणा, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही म्हणू शकता. पण स्वामींचे अनुभव आहेत. स्वामींची भक्ती ही डोळस भक्ती असून स्वामींची जी सेवा करतात, जी भक्ती करतात, त्यांना मनापासून स्वामी दर्शन देतात. आता स्वामी मूर्ती आर्ट शॉप हे बाहेर गेले, पहिलं घरातून होतं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आमच्या 2 BHK फ्लॅटमधून आम्ही सगळ्या गोष्टी म्हणजे व्हिडिओ असतील, कुरिअर असेल, पॅकिंग असेल, ऑर्डर असतील, सगळं कामे आम्ही घरातून करत होतो. त्यामुळे माऊलींचं आणि सर्वांचं दर्शन व्हायचं किंवा रोज माऊलीला मिठाई यायची, रोज सगळा आमचा जो स्टाफ आहे स्वामी मूर्ती आर्टचा त्यांचं स्वामींचं दर्शन व्हायचं. म्हणजे एकामेकाला एकमेकाची एक उत्सुकता किंवा त्यांची स्वामींवरती भक्ती होती स्वामींच्या दर्शनाशिवाय. म्हणजे एक नियम होता की घरामध्ये आलं आणि जे आमच्याकडं टीम आहे पॅकिंगला किंवा स्वामी मूर्ती आर्टमध्ये जे काम करतात, स्वामींच्या कृपेने स्वामींनी त्यांना रोजगार निर्मिती केली. पहिल्यांदा घरामध्ये आल्यानंतर स्वामींना नमस्कार करूनच ते कामाला लागायचे. प्रत्येकाला हे एक सवय लागली होती. आणि त्या आम्हाला सुद्धा नवीन शॉपवरती गेल्यावर करमलं नाही, कारण माऊली इथं आहेत आणि जिथून सुरुवात झाली ते घरी आणि आम्ही शॉपवरती. तर मी माझ्या गुरुंना सुद्धा विचारलं होतं की ही मूर्ती मी शॉपवरती प्राणप्रतिष्ठा करू शकतो का?
तर गुरु म्हटले की नाही करू शकत, कारण तुम्ही त्यांची प्राणप्रतिष्ठा तुमच्या घरामध्ये केलेली आहे आणि त्यांचं स्थान तुम्ही हलवू शकत नाही. त्यामुळे स्वामींची मूर्ती इथं तशीच ठेवली मी आणि वरदहस्त म्हणजे आशीर्वाद मुद्रेमध्ये स्वामींची मूर्ती मी शॉपमध्ये प्राणप्रतिष्ठा केली. त्याचबरोबर बघा स्वामींना सुद्धा एक सगळ्यांची सवय लागली होती आणि सर्वांना स्वामींची सवय लागली होती. ही खूप मोठी महत्वाची गोष्ट म्हणजे स्वामींच्या दर्शनाशिवाय स्वामी फुलं टाकायची. स्वामींच्या खूप लीला प्रचिती आमच्या स्टाफनं सुद्धा घरामध्ये बघितलेल्या आहेत, त्यांनी अनुभवलेले आहेत, कारण स्वामींचं साक्षात जिवंत स्थान आमच्या घरामध्ये आहे. आता रात्रीचा एक अनुभव सांगते. स्वामींची मी पादुका आणल्या शॉपवरून आणि मी मंदिरात ठेवल्या. तर बघा शॉप म्हणजे इथं पादुका आणायच्या त्याच्या आदल्या रात्री स्वप्नामध्ये स्वामींनी सांगितलं की जा बाई, सगळंच तू माझं घेऊन तिकडं शॉपवरती ठेव, माझ्या पादुका ने, माझं त्रिशूळ ने, तू सगळं माझं तिथंच नेऊन ठेव, इथं काही सुद्धा ठेवू नको माझ्या देवघरामध्ये. असं स्वामींचा पहाटे 4च्या दरम्यान पडलेले स्वप्न होतं मला. आणि स्वामी अगदी बसलेत माझ्या समोर आणि मला सांगतायत की माझ्या पादुका, ज्या वटवृक्ष पादुका अक्कलकोटवरून आल्या होत्या त्रिपुरा पौर्णिमेला, त्याला 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि माऊलींच्या पादुकावरती डोकं ठेवल्यानंतर जी फिलिंग येते त्याचं सुख मी तुम्हाला असं शब्दात नाही सांगू शकत. आणि ज्या ताईंकडे वटवृक्ष पादुका आहेत त्या सुद्धा अनुभव सांगतील. जेव्हा स्वामींच्या पादुकावरती डोकं ठेवतो तेव्हा असं वेगळं फिलिंग किंवा डोक्यामध्ये असं हे जे चक्र जे पॉइंट आहे ते एकदम असे फिरल्यासारखे होतात की नाही सांगा, कारण खूप ताईंना खूप छान छान अनुभव आहेत. कारण आम्ही आमच्या माऊलींना त्या पादुकामध्ये माऊलींचा स्पर्श जाणवतो, त्या पादुकामध्ये आमच्या माऊलींची आम्हाला माया प्रेम किंवा आमची माऊली आम्ही त्या पादुकाच्या रूपामध्ये बघतो आणि माऊली आम्हाला दर्शन देतात, असं भरपूर ताईंचा अनुभव आहे. त्याचबरोबर बघा म्हणजे स्वप्नामध्ये येऊन म्हटले की तू माझं काही देवघरात ठेवू नको, माझ्या पादुका घेऊन जा, माझं त्रिशूळ घेऊन जा. मी पुन्हा काल त्रिशूळ पादुका आणल्या आणि रात्री बघा 10:30च्या दरम्यान लाईट देवघराचं बंद करताना स्वामींशी बोलत होते, स्वामी तुमच्या पादुका आणल्या बरं मी शॉपवरून, ठेवल्यात मंदिरात, तुमचं त्रिशूळ सुद्धा ठेवलंय, एकदा बघून घ्या. नाही पुन्हा म्हणाल की सगळं तू घेऊन शॉपवर जाती, इथं माझ्या देवघरात काहीच ठेवत नाही. तर एक फुलपाखरू रात्रीच्या दरम्यान आलं बरं का आणि पूर्ण देवघरामध्ये फिरत होतं. म्हणजे मी जे बोलते म्हणजे कधी कधी बघा स्वामींचं फुल पडतं, स्वामी फुलाच्या रूपात दर्शन देतात. कधी कधी स्वामी बघा फुलपाखराच्या रूपात, म्हणजे बघण्याची दृष्टी पाहिजे. जो स्वामींची डोळस भक्ती करतो त्याला स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात दर्शन देतात. आणि ओळखण्याची नजर दृष्टी असण्यासाठी आपली भक्ती आपली श्रद्धा स्वामींप्रती तेवढी प्रामाणिक असावी लागते. तर पादुका ठेवल्या. आता पुन्हा रात्री स्वप्नामध्ये म्हणजे काल पादुका मी देवघरात तशाच ठेवल्या बरं का, पुन्हा पादुका तशाच ठेवशील की आंघोळ बिंघोळ घालशील, अभिषेक वगैरे करशील. तर आज दत्त जयंती आहे, सकाळी दत्त गुरूंचा आणि स्वामींचा वटवृक्षाच्या पादुकावरती पंचामृतने अभिषेक झाला आणि आज देवघर माझं परिपूर्ण झालं. तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघा मागचे आणि आजचे.
कारण स्वामींच्या पादुका हलवलेल्या माऊलींना नाही आवडल्या किंवा त्यांचं त्रिशूळ म्हणजे कसं असतं माहितीये का, आता बरेच निगेटिव्ह लोक म्हणतील काय स्वामी तुम्हाला सांगायला आले होते का, पण आम्हाला माहिती आहे ना, आम्ही स्वामींना मनोमनी आमचे गुरु मानतो, आमचे आई वडील, आमचे सगळं काही म्हणजे आमचं सर्वस्व स्वामी आहेत. आणि स्वामींशी आमचं एक कनेक्टेड झालेलं आहे आत्मा स्वामींशी. आणि आम्हाला आमच्या माऊलींशी बोलण्यासाठी कोणाच्या परमिशनची गरज नाहीये. कारण मनापासून तुम्ही बघा, स्वामींजवळ बसा आणि तुम्ही तुमचे 5 बोटं आणि अंगठा असं तुम्ही एकत्र करा, मांडीवरती ठेवा. म्हणजे बघा आपलं जे शरीर आहे ते जल, वायू, पृथ्वी ह्या सगळ्या पंचतत्वांनी बनलेलं असतं. आणि त्यामुळे बघा तुम्ही हे 5 बोटं असे ठेवा आणि असं बसा आणि स्वामींशी एकरूप व्हा. तुम्हाला स्वामी दिसतात का नाही मला नक्की सांगा. तर म्हणा, माऊली मी तुमचा भक्त आहे, तुम्ही मला दर्शन द्या, माझी सेवा स्वीकारा, माझ्याकडून काही वाईट कर्मभोग झाला असेल तर क्षमा करा, तो कोणत्या ना कोणत्या कारणातून किंवा कोणत्या ना कोणत्या कामातून तुम्ही भोगून घ्या, पण मला चांगलं जीवनदान द्या माऊली, माझ्यावरती तुमची कृपा सदैव राहू दे, तुमचा भक्त म्हणून माझा स्वीकार करा, तुमच्या भक्तीतून मला चांगला लाभ होऊ दे असं म्हणण्यापेक्षा तुमच्या भक्तीतून माझा कर्म भोगून घ्या, मला चांगलं निरोगी आयुष्य द्या, माझ्या हातून चांगलं कर्म होईल ह्याची काळजी घ्या परमेश्वरा. असं तुम्ही स्वामींशी एकरूप व्हा. असं तुम्ही फक्त 15 मिनिटं माऊलींशी बोला. नाही माऊलींनी तुम्हाला दर्शन दिलं तर मग तुम्ही मला सांगा. कारण कसं असतं माहितीये का, आपला आत्मा आणि आपली भक्ती ही एक झाली की आपल्याला गुरुची, आपल्या भगवंताची भेट होते. त्यामुळे तुम्ही जेवढं माऊलींशी बोलाल, जेवढं माऊलींशी कनेक्ट व्हाल, तेवढं तुम्हाला स्वामी सगळ्या संकटातनं तारतील. आणि असा माझा अनुभव आहे बरं का. तुम्ही कधीही बघा, 2 अगरबत्त्या लावा, तुम्ही स्वामींसमोर बसा, असं बसू शकता, असं बसू शकता, किंवा दोन्ही हात जोडून बसा, डोळे मिटा आणि समोर काय दिसतंय तुम्ही मला नक्की सांगा. आणि कसं असतं माहितीये का, मी प्रत्येक वेळेस एकच सांगते, नामस्मरण म्हणजे भगवंतापर्यंत पोहोचण्याचा एक साधा सरळ सोपा मार्ग आहे. खूप भक्ती खूप काही करण्यापेक्षा फक्त नामस्मरण 11 माळी करा, 2 अगरबत्त्या लावा. आता बघा आपल्याकडे ओरिजिनल रुद्राक्ष अगरबत्ती मिळते, बरोबर 1.5 तास चालते. एकच स्टिक मी रुद्राक्ष अगरबत्तीची लावते, त्याच्यावरती मंत्र जप होतो आणि ह्या मंत्र जपाची प्रचिती खूप चांगली आहे. आणि त्यासोबत बघा कर्म चांगलं करा, जास्त नाही पण महिन्यातून एकदा का होईना अन्नदान करा. जे भुकेलेले आहेत त्यांना तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा, जे तुम्हाला दान करायची इच्छा आहे ते तुम्ही दान करा. म्हणजे त्या दानातून तुमचा कर्मभोग भोगला जातो आणि तुम्हाला सुद्धा एकदा ना एकदा स्वामींचं दर्शन नक्की होतं. आता मला नक्की सांगा की कोणाकोणाला स्वामींची प्रचिती आली, कोणाकोणाला स्वामींचे अनुभव आले किंवा स्वामींचं साक्षात कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये दर्शन झालंच असेल. जसं की स्वप्नामध्ये मला नेहमी स्वामींचं दर्शन होतं. तर तुम्ही बघा, मला तो व्हिडिओ टाकता नाही आला, पण माझ्या इंस्टा पेजला आहे स्वामी मूर्ती आर्टला, तर स्वामी मूर्ती आर्ट हे पेज आहे माझं. तर बघा, दिवाळीच्या आदल्या दिवशी स्वप्नामध्ये 2 दिवस स्वामी म्हटले स्वप्नामध्ये, उठा बघा बाहेर काय चाललंय, लोकांच्या अंगावरती कपडे नाहीये, खायला अन्न नाहीये, तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोचायचं आहे. एवढं स्वामींचं बोलणं झालं. आणि बरोबर लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी पुन्हा गाडगीळमध्ये मी गेले. म्हणजे मला कानातले करायचे होते, पण काय माहिती शेवटपर्यंत प्रॉब्लेम आला, म्हणजे पैसे ट्रान्सफर होत नव्हते. आणि जे स्वामींचं स्वप्न म्हणजे मी ते विसरून गेले होते, पण तिथून 1.5 तास मी ते ट्राय केला पण झालं. तिथून मी बाहेर पडले आणि मला रस्त्यावरती अशी अक्षरशः अंगावरती एकही वस्त्र नव्हतं, म्हणजे अंगावरती म्हणजे उघडे नागडे मुलं रस्त्यावरती अशी बसली होती. एक जण पायरीवरती झोपला होता. मग पटकन एका दुकानात शेजारच्या गेलो, काय माहिती स्वामींची इच्छा, 10,000चे आम्ही कपडे घेतले, ते 7-8 जण होते, सर्वांना ते कपडे आम्ही स्वतःच्या हातून घातले आणि ती सेवा माझ्याकडून माझ्या माऊलीने करून घेतली. त्यामुळे बघा, असं नाही म्हणणार की माझे पैसे गेले, कारण त्यातून माऊलीने माझ्याकडून चांगला कर्मभोग भोगून घेतला आणि ते जे दिलं ते माझं नव्हतं, ते माझ्या माऊलींचं होतं. स्वामी मूर्ती आर्ट जरी बिझनेस आमचा असला तरी हो आमचा नाहीये, त्याचे मालक चालक हे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आहेत. कारण त्यांनी एका अपघातामध्ये दर्शन दिलं, त्या अपघातामधून मला बाहेर काढलं. एका कंता टोपीपासून स्वामी मूर्ती आर्ट चालू झालं. आज माझी कॉपी भरपूर होते, पण स्वामींनी त्यांच्या कृपेतून त्यांच्या सेवेतून हे दिलेलं मला कार्य आहे. आणि ज्यांनी माझ्या हातून कुंचन सेवा घेतली किंवा ज्यांनी माझ्याकडून सेवा घेतल्या त्या ताईंना अनुभव येणार नाही असं होणार नाही. कारण माता लक्ष्मीचा जो मंत्र आहे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, हा मंत्र जो आहे तो सिद्ध झालेला आहे. आणि तो सिद्ध झालेला मंत्र तुम्ही एखाद्या गुरुकडून घेतला तरी सुद्धा तुम्हाला त्याची फलश्रुती आणि प्रचिती येते, कारण तो जप 1.25 लाख वेळा व्हावा लागतो तेव्हा त्या जपाची प्रचिती येते. आणि सर्व ताईंना कुंचन असो, अगदी तुम्ही जे पूजा साहित्य घेताय ते विधिवत पूजा केल्याशिवाय आम्ही पाठवत नाही. तर बघा, अशी ही म्हणजे स्वामी प्रत्येक कार्यातून माझा कर्मभोग चांगला करण्याचा नेहमीच प्रयत्न करतात माझे माऊली. आणि माझे माऊली जसे माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत तसे तुमच्यासुद्धा पाठीशी उभे राहावे ही मी स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि आजचा अनुभव असा होता की स्वामींच्या पादुका पुन्हा एकदा देवघरामध्ये प्राणप्रतिष्ठा मी केलेली आहे, कारण माऊलींना इथल्या पादुका हलवलेल्या नाही आवडल्या. आणि मी कसं असतं आणि खरे, कारण शॉपमध्ये आता आपण व्हिजिट चालू केली, आपलं शॉप पुणे चिंचवडमध्ये आहे. व्हिजिट चालू केल्यामुळं कोणी कसं येतं कोणी कसं येतं आणि तेवढं पावित्र्य त्याचं पाळलं जात नाही, म्हणून या पादुका पुन्हा घरी आल्या, प्राणप्रतिष्ठा पुन्हा झाली. आज दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावरती त्याच्यावरती पंचामृतने अभिषेक झाला. म्हणजे माझे माऊली नेहमीच मला चांगलं मार्गदर्शन करतात. माझा अपघात खूप मोठा झाला, पण मला आज खूप चांगलं वाटतंय. तो अपघातच माझ्या आयुष्यात नसता झाला तर स्वामींसारखे गुरु मला लाभले नसते. आणि स्वामींनी बघा त्यांच्या सेवेतून एवढं काही दिलंय की आज कशाचीच कमी नाहीये माझ्या आयुष्यामध्ये आणि मी खूप सुखी आहे. कारण कसं असतं, खूप काही असून पण लोक दुःखी असतात, पण आमच्यासोबत ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज खूप मोठी शक्ती, खूप मोठं आमच्या पाठीशी आमचे म्हणजे वडिलासारखे स्वामी उभे आहेत. त्यांना आई मानतो आम्ही, आमचे वडील, आई म्हणजे सगळं काही, म्हणजे स्वामी आमचं सर्वस्व आहेत आमच्या आयुष्यामध्ये. आणि आज बघा आम्ही काही न करता आज स्वामींनी स्वामी मूर्ती आर्टमध्ये 15 लोकांना रोजगार उपलब्ध केलेला आहे. जसे की वंदना काकू, मनीषा काकू, वैष्णवी, कृष्णा. आता वैष्णवी नर्सिंग करतीये तरी पण ती नर्सिंग करता करता तिला जॉब लागेपर्यंत आपल्याला जॉब करते. कृष्णा सुद्धा बघा, त्याचं वय वर्ष आता 20 आहे तरी तो कॉलेज करत करत आपल्याकडे जॉब करतोय. त्याचबरोबर बघा आपल्याकडे भरपूर म्हणजे टीम आहे, म्हणजे किती मोठी टीम स्वामींनी केली आणि सगळे स्वामींना मानतात बरं का. आणि जो आपल्याकडे कामाला येतो किंवा जो आपल्यासोबत राहतो तो स्वामींची भक्ती केल्याशिवाय राहत नाही. असा एकही स्टाफ नाही आमचा की जो स्वामींचा भक्त नाही. आणि स्वामींची इच्छा असते तीच लोक आपल्याकडे काम करतात आणि स्वामींची सुद्धा त्यांच्या कार्यासाठी इच्छा असावी लागते. नेहमी जॉबला घेताना प्रत्येकाला एकच सांगते की आमचा जो व्यवसाय असण्यापेक्षा हे जे आमचं स्वामी मूर्ती आर्ट आहे ते आमचं मंदिर आहे आणि ह्या मंदिरामध्ये जे पूजा साहित्य खरेदी करायला येतात ते आमच्यासाठी देव आहेत. त्यामुळे आमच्या मंदिराची आणि देवाची जे काळजी घेईल त्यांनीच इथं काम करावं. कारण फक्त व्यवसाय म्हणून तुम्ही काम कराल चालणार नाही. कधी तुम्हाला पूजा करावी वाटली तर करावी लागेल, कधी तुम्हाला वाटलं की ही भांडी स्वच्छ करायची तर करावीच लागतील. कारण कसं असतं, काही काहींचं खूप इगो असतो, पण आमचं काम हे आध्यात्मिक आहे. त्या कामामध्ये कुणालाही कसली लाज वाटली नाही पाहिजे, हा माझा पहिला नियम असतो. जेव्हा भरपूर आता परवा पण एक मुलगी अकाउंटंट म्हणून आली होती, तर ती सुद्धा कमेंट करेल बघा, सांगवीची आहे, तिला पण सांगितले मी की हे घर आमचं मंदिर आहे, आमचं स्वामींचं आहे आणि तुला जे स्वामी काम देतील ते तुला करावं लागेल आणि मान्य असेल तरच तू जॉईनिंग कर. कारण भरपूरशा ताई इंटरव्ह्यूला येतात आमच्याकडे, पॅकिंगचं काम असतं, अकाउंटचं काम आहे आमच्याकडे, म्हणजे आमच्याकडे भरपूरसं काम आहे. आणि बऱ्याचशाच ताई येतात बरं का स्वामींच्या सेवेतल्या वगैरे. कारण कसं असतं, स्वामींची पण इच्छा असावी लागते की स्वामींच्या कार्यामध्ये येण्यासाठी सुद्धा भाग्य खूप मोठं असावं लागतं. आणि भरपूर बाहेर लेडीज जॉब करतात पण अनसिक्युअर फील होतं, कारण आपण एक लेडीज वर्ग आहे. आजकाल ह्या कलियुगामध्ये बघा बाहेर जॉब करणं सुद्धा म्हणजे खूप म्हणजे सेफ्टी नसते. त्यामुळे प्रत्येकजण जॉब करायला येतो, त्यांना चांगलं वाटतं की एक सेफ्टी आहे की स्वामींची सेवेत आहे किंवा स्वामींचं कार्य आम्ही करतोय. त्यामुळे स्वामी मूर्ती आर्टमध्ये भरपूर ताई आम्हाला जॉईन झालेले आहेत. त्याचबरोबर स्वामी मूर्ती आर्टचं आज 3 मजली एवढं मोठं शॉप आहे, पॅकिंग, व्हिडिओ, त्यासोबत खूप काम चालतं. पण अजून एक शॉप आपण ओपन करतोय काही दिवसामध्ये, तिथं फक्त आपल्याकडे व्हिजिट असेल आणि आता सध्या व्हिजिट चालू आहे आणि उद्या रविवार आहे, तर उद्या सुद्धा तुम्ही स्वामी मूर्ती आर्टला चिंचवड पुण्यामध्ये व्हिजिट करू शकता. फक्त एक गोष्ट तुम्हाला एक सांगू इच्छिते, कारण कसं असतं आपण मॉलमध्ये जातो, आपण फिरायला जातो तेव्हा आपण खूप खर्च करतो, ते बार्गेनिंग करत नाही. आणि बऱ्याचशा ज्या सेवेकरी वर्ग आहे ते देवाची गोष्ट घेताना बार्गेनिंग करतात, म्हणजे खूप तोलभाव करतात, देवाचा कधी भाव होत नाही. कारण कसं असतं, आम्ही तुम्हाला काय ऑफर देण्यापेक्षा आम्ही तुम्हाला क्वालिटी चांगली देतो. आणि एक व्यवसाय किंवा एक उद्योजक असतो किंवा बिझनेस वुमन असते, ती तुम्हाला ऑफर कशामध्ये मिळते? तुटलेल्या फुटलेल्या वस्तूमध्ये किंवा न जाणाऱ्या मालामध्ये ऑफर असते. एखाद्या दुकानदाराचा सेल चालतच नाही तेव्हा तो ऑफर देतो, पण आपलं असं काही होत नाही, कारण आपल्याकडे कुठलाही माल राहत नाही. कुंचन तुम्हाला माहिती आहे, रोजचे नाही म्हणलं तर 200 कुंचन डिस्पॅचिंग आपलं असतं धनलक्ष्मी कुंचन, कारण त्याचे अनुभव, त्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत. कर्जमुक्ती, अखंड लक्ष्मी प्राप्ती, पैसा तुमच्या घरात टिकत नाही, आजार पण तुमच्या घरात सतत आहे, त्याच्यावरती प्रभावी सेवा आहे. त्याचबरोबर बघा, आपण क्वालिटीला महत्त्व देतो, कारण आम्ही क्वालिटी मेंटेन केली. आमची क्वालिटी तुम्हाला कुठेही मिळणार नाही. भले माझी कॉपी, मी जे करल ते कॉपी होतं म्हणजे मी सक्सेसफुल आहे, पण क्वालिटी आपली आणि दुसऱ्यांची ही तुम्ही कम्पेअर नक्की करा. आपल्याकडलं कुंचन आहे तो अखंड आहे, मोठ्या साईजमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये आपण सेवा करून तुम्हाला देतो सिद्ध करून. त्यासोबत तुम्हाला चांदीची रत्न सुद्धा मिळतात. आज पौर्णिमा आहे तर मी बघा चांदीचं कुंचन तुम्हाला असा सेम मिळणार नाही, ह्याच्यामध्ये वेगळा तुम्हाला मिळेल. ह्या कुंचनला बरोबर 2 वर्ष आपले झालेत, तर मी ह्या चांदीच्या कुंचनमध्ये सेवा करणार आहे. चांदीचं कुंचन सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. तर ह्याच्यामध्ये बघा माता लक्ष्मीचा हा चांदीचा शिक्का आहे, कारण आज पौर्णिमा आहे आणि मी संध्याकाळी सायंकाळच्या वेळी सेवा करणार आहे. आता स्वामींची झाली, तुम्हाला दर्शन पण देणार आहे मी. तर बघा हा कुंचन आहे चांदीचा आपल्याकडला, ह्याच्यामध्ये आज मी सेवा करणार आहे. त्यासोबत बघा चांदीच्या ह्याच्यामध्ये रत्न आहेत, तर कमळाचं फूल आहे, श्रीफळ आहे, पारिजातक आहे, त्यासोबत लवंग आहे. तर बघा हे चांदीचं कमळाचं फूल आहे आपल्याकडलं. तर तुम्ही चांदीचं कुंचन ऑर्डर ज्यांना करायचंय पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती त्यांना पूजाविधी करून मिळणार. जास्वंदाचं फूल आहे, त्याचबरोबर बघू शकता तुम्ही नारळ सुद्धा आपल्याकडे चांदीचा मिळतोय. बघा नारळ आहे, श्रीफळ आणि चांदीच्या लवंगा आणि चांदीच्या अक्षदा. हे आपलं कुंचन सेवेचं पूजा साहित्य आहे, कवड्या, गोमती चक्र. तर मी लिंक खाली देत आहे सेवेची. आज पौर्णिमा आहे, ज्यांना चांदीचं कुंचन पौर्णिमे दिवशी बुक करायचंय, चांदीचं निरांजन, त्यांनी मेसेज करा. त्यासोबत बघा ह्या पोटलीची मी सेवा सांगितलेली आहे तुमच्या घरात पैसे टिकण्यासाठी, तर ह्या पोटलीची सेवा नक्की करा. ह्याच्यामध्ये धन, तांदूळ आणि ही सेवा मी केलेली आहे. आता ही सेवा कशी करावी ह्याचा व्हिडिओ सुद्धा खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, नक्की ओपन करून बघा. आणि ह्या बाऊल तुम्ही स्टँड मागू शकता. तर ह्या सेवेने बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते आणि ह्याचे खूप चांगले अनुभव, बऱ्याचशा ताईंना चांगले रिझल्ट आहेत. तर आजची सेवा स्वामींची केली आणि आजचा अनुभव म्हणजे स्वामींनी एक दर्शन दिलं होतं आणि नेहमीच मी तुम्हाला स्वामींचं दर्शन, स्वामींचा दृष्टांत व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते, पण वेळ कमी मिळतो त्यामुळे तुमच्यापर्यंत माझे अनुभव, माझी प्रचिती किंवा मोटिवेशनल मिळत नाही. आणि ज्या ताईंना धनलक्ष्मी कुंचन सेवेचा अनुभव आलेला आहे त्या ताईंनी स्वामी मूर्ती आर्ट पुणे चिंचवड शॉपला येऊन त्यांचा अनुभव सांगायचा आहे. परवाच एक ताई आल्या होत्या ज्यांचा मी अनुभव सांगून सेवा केली होती बघा, त्या व्हिडिओला 1 लाख व्ह्यू आलेले आहेत. तर त्या ताई खिशामध्ये त्या दादानी स्वतः सांगितलं, 1 रुपयाही नसताना वाकडसारख्या ठिकाणी 80 लाखाचा त्यांचा फ्लॅट झाला. ते सुद्धा ह्या आठवड्याभरात येणार आहे शॉपला, म्हणजे त्या दिवशी घाईत होते, पण ते अनुभव आपल्या चॅनलवरती सांगणार आहेत. तर कसं असतं, तुमच्या अनुभवातून अनेक ताईंचं किंवा दादांचं चांगलं होतं आणि कोणाचं तरी चांगल्या म्हणजे दुःखाचं कारण न बनता एखाद्याच्या सुखाचं, एखाद्या चांगल्या गोष्टीचं कारण बना, त्यातून तुम्हाला पुण्य किंवा तुमचं जे काही पुण्य आहे ते भगवंताजवळ सेव्हिंग रूपामध्ये राहतं. त्यामुळे जे कराल ते चांगलं करा, कर्म नेहमी चांगलं ठेवा. तुमच्या पाठीशी सुद्धा स्वामी सदैव असतील. स्वामींची सेवा करत असाल तर ह्या जगामध्ये तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कधीच कमी पडणार नाही. हा माझा विश्वास नाहीये, माझा स्वामींवरती असणारा विश्वास आहे. आणि विश्वासापेक्षा पण आपली भक्ती मनामधून ही प्रामाणिक आणि श्रद्धेने असली पाहिजे. तर बऱ्याचशाच ताईंनी मला ह्या मंगळसूत्राबद्दल पण विचारलं होतं. तर हे मंगळसूत्र जे आहे ते मी पुन्हा गाडगीळमध्ये केलेलं आहे बरं का. भरपूर ताईंनी मला मेसेज केले व्हॉट्सअपला. तर बुकिंगला माझा भाऊ असतो ओंकार, तर त्यांनी मला सांगितलं की अक्का ह्या मंगळसूत्राबद्दल भरपूरसे मला मेसेज येत आहेत. तर हे पुन्हा गाडगीळमध्ये केलेलं आहे आणि बऱ्याच ताई विचार किती तोळ्याचं आहे, तर हे 2.5 तोळ्याचं आहे. तर पुन्हा गाडगीळमध्ये तुम्ही भरपूर तुम्हाला व्हरायटी बघायला मिळते मंगळसूत्राच्या, तुम्ही तिथं जाऊन खरेदी करू शकता. डिझाईन वगैरे खूप छान आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.
गाडी आली.
तर आजची स्वामींची अशी पूजा झालेली आहे आणि स्वामींना बघा दत्तजयंती निमित्त पिवळी मिठाई, पिवळे लाडू, त्याचबरोबर ढोकळा वगैरे नैवेद्य दाखवलेला आहे, कारण दत्तजयंती आहे. आणि तुम्ही सुद्धा स्वामींची अशी छान सेवा करा. आणि ह्या बघा वटवृक्ष पादुका पुन्हा एकदा पंचामृतने अभिषेक करून आपल्या देवघरामध्ये प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. स्वामींचं त्रिशूळ तुम्हाला पाठीमागे दिसतच असेल. त्यासोबत माता लक्ष्मीला बघा मी तुपाची पंती लावते, कारण माता लक्ष्मी सेवा करताना 2.5 ते 3 तास तुपाचा दिवा चालाव घरामध्ये, कारण माता लक्ष्मी स्थिर होते. तर आजची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.